करेंगे या मरेंगे, हम सब जरेंगे. करेंगे या मरेंगे, हम सब जरेंगे. अरे, ज्यांचे बारा बाप आहेत त्यांचे बाप काय करायचे? आम्ही काय करायचे? अरे हाके, मराठ्यांची वाट अडवले तू. हाके, मराठ्यांची वाट अडवले आणि अहिल्याबाई होळकरांचं नाव घेतो. अरे हाके, त्या अहिल्याबाई होळकरांनी त्या अहिल्याबाई होळकरांनी इतिहासामध्ये गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी निवारा बांधलं होतं. आम्ही शिवरायांचे वारस आहेत, आम्ही भीमरायांचे वारसदार आहेत, आम्ही जात धर्म मानत आहेत. आम्हाला सगळे महापुरुष समान आहेत. भगवा आमचा आहे, निळा आमचा आहे, पिवळा आमचा आहे, सगळे झेंडे आमचे आहेत. हाके, तू फक्त एका जात आणि धर्माला मानतो. आम्ही आम्हाला आमच्या राजा शिव छत्रपतींची शिकवण ती नाही. तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना, धनगर बांधवांना विनंती आहे, हाक्याच्या नादी लागून महाराष्ट्रामध्ये जातीय दंगल पेटवू नका. अरे, आमचा योद्धा सांगतोय, आमचा योद्धा सांगतोय, आपल्याला महाराष्ट्रामध्ये जात आणि धर्म करून दंगल होऊ द्यायची नाही. अरे, आमच्या आरक्षणाला विरोध हा कुठल्या जातीचा नाही, कुठल्या धर्माचा नाही. आरक्षणाला विरोध आहे सदावर्त्यासारख्या हाक्यासारख्या नालायकांचा. आमच्या माणसाचा विरोध नाही, कुठल्या जातीचा धर्माचा आम्हाला विरोध नाही. तेव्हा तमाम महाराष्ट्राच्या मराठ्यांना विनंती मी करतो, हाक्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. अरे, कोण हाके? शहाजी बापू म्हटले सकाळ सकाळ नाव घेत जाऊ नका त्याचं. सांगोल्या तालुक्यातला हाके. अरे, हाके कोण? ज्याला फक्त गावात अडीचशे मतदान आहेत. अरे, आमच्या पट्ट्याच्या मागे सहा कोटी मराठे, सहा कोटी, सहा कोटी हाके. अरे, हप्ते घेऊन उपोषण नसतं बाबा करायचं, रक्तात उपोषण करावं लागतं, रक्तात ना. गोरगरिबांच्या लेकरांसाठी कुणी दहा पैसे दिले म्हणजे बसला उपोषणाला टाकला. त्यामुळे दोन पुढच्या काळामध्ये तशाच तसं उत्तर मराठे सुद्धा देतील, कारण आमच्यामध्ये आमच्यामध्ये इतिहास घडवण्याची ताकद आहे. आमचा इतिहास शौर्याचा आहे, पराक्रमाचा आहे. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज के जय, जिजाऊ. हाके, ए हाके, मराठ्यांचं आरक्षण कसं असतं बघायचं आहे ना? मराठ्यांचं उपोषण असं असतं हाके, बिगर पाण्याचा, बिगर अन्नाचा. हाके, वडापाव खाऊन उपोषण होत नसतं हाके, वडापाव खाऊन उपोषण होत नसतं. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, अरे हाके, तुमच्या उपोषणाच्या समोर तुम्ही काय केलंय? वडापावचा गाडा टाकलाय. अरे, काय हाके तुमची अवस्था आहे? अरे, उपोषण करावं फक्त एकाच वादळानं, त्या वादळाचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील साहेब. अरे हाके, जरांगे पाटलावर एकेरी उल्लेख करतो तो, लक्षात ठेव हाके, जरांगे पाटलाला काय बोललास? अरे हाके, तू तर तमाशातला तमासगीर आहे, महाराष्ट्राला माहित आहे, महाराष्ट्राला माहित आहे, सांगायची गरज नाही. तमाम महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा बांधवांना विनंती आहे, राजकीय पक्ष बाजूला ठेवा, राजकीय नेते बाजूला ठेवा, राजकारणाच्या चपला बाहेर सोडा आणि बिगर चपलाच आपल्या बापाच्या लढ्यासाठी आंतरवालीमध्ये, या आंतरवालीमध्ये लढतोय आपला योद्धा.
आपल्याला नेता महत्वाचा नाही, पक्ष महत्वाचा नाही, आपल्याला महत्वाचा आहे फक्त आणि फक्त मराठा आरक्षण.